नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्यासारख्या असंख्य उच्च शिक्षित तरुणांना आणि महाराष्ट्रातील तमाम स्वाभिमानी मतदार बंधू भगिनींना पडलेला एकच प्रश्न की महाराष्ट्राच्या राजकारणातून आता या गद्दारांचं करायचं काय? महाराष्ट्राच्या राजकारणातून आता या गद्दारांचं करायचं काय? मित्रांनो, याला एकच पर्याय, खाली डोकं वर पाय. मित्रांनो, आता याला एकच पर्याय, खाली डोकं वर पाय. कारण करायला निघाले होते जनमानसांची सेवा, कारण करायला निघाले होते जनमानसांची सेवा, पण खात सुटले नुसतेच गद्दारीचा मलई मेवा. करायला निघाले होते जनमानसांची सेवा, पण खात सुटले नुसतेच गद्दारीचा मलई मेवा. मग आता आम्ही कशाला करायची यांची केवा? यांना दाखवतो की आमच्या शिवबाचा गनिमी कावा. महाराष्ट्राच्या राजकारणातून यापुढे गद्दार होणार हद्दपार. महाराष्ट्राच्या राजकारणातून गद्दार होणार हद्दपार. नाशिकच्या धर्मनगरीतून, नाशिकच्या धर्मनगरीतून माझं मत चारित्र्य संपन्न उमेदवाराला, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना, क्रांतीच्या मशालीला आणि सामान्यांच्या दुनियेत राहून काहीतरी असामान्य शोधणाऱ्या, सामान्यांच्या दुनियेतील असामान्य अशा माणसाला, राजाभाऊ वाजे यांना. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.